विरारमधील खासगी सांडपाणी प्रकल्पात साफसफाई करणाऱ्या करण्यासाठी उतरलेल्या चार मजुरांचा गुदमरून मृत्यू झाला आहे. मंगळवारी सकाळी साडेअकराच्या सुमाराचे दुर्घटना घडली. या चार मजुरांपैकी तिघांचे मृतदेह बाहेर काढण्यात अग्निशमन दलाच्या जवानांना यश आले आहे. एका मृतदेहाचा शोध सुरू आहे. विरार पश्चिमेच्या ग्लोबल सिटी येथे सांडपाणी सांडपाणी प्रकल्प आहे. या मंगळवारी चार मजूर प्रकल्पाच्या टाक्यांची साफसफाई करण्यासाठी उतरले होते. या टाक्या पंचवीस ते तीस फूट खोल होत्या, मात्र त्यावेळी गुदमरून चार मजुरांचा मृत्यू झाला. यापैकी तीन मृतदेह तीन मजुरांची मृतदेह बाहेर काढण्यात आले आहेत. शुभम पारकर अठ्ठावीस, अमोल घटाळ सत्तावीस, निखिल घटाळ चोवीस आणि सागर तेंडुलकर एकोणतीस अशी मृतांची नावे आहेत.
घटना आणि कधी झाली?
अ, ही सकाळी आता पावणे बाराच्या सुमारास झालेली आहे दुपारी आणि सफाई कामगार आपले साफ करत होते रुस्तमजी हायस्कूलच्या इथे. त्यातले तीन सफाई कामगार त्यांच्या बॉड्या सापडलेल्या आहेत आणि एक अ, शोध पथक चालू आहे. अ, त्याचा तपास चालू आहे त्या गुन्ह्याचा.
हे कोणाला कॉन्ट्रॅक्ट होता आणि हे काय नेमकं आहे?
अ, त्याचा तपास चालू आहे, त्यानंतर मग तपास चालू जाईल.
त्यामध्ये मयत किती जण आहेत आणि किती जण आतमध्ये उतरले होते?
अ, तिघ जण हॉस्पिटलला नेलेले आहेत, औषधोपचार त्यांच्यावर चालू आहे. अधिक माहिती घेऊन तपास कळवलं जाईल. तपास चालू आहे.